विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यांवरती येऊन ठेपल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाची आज बैठक पार पडली. त्या बैठकीत 8 जागांचा ठराव पास करण्यात आला. त्यापैकी 6 जागांचा मागणी शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी केलेला आहे. आपल्यासोबत शहराध्यक्ष प्रशांत जगताप आहेत. दादा, 8 जागांपैकी तुम्ही 6 जागांचा प्रस्ताव मांडला होता.
हे बघा, मागच्या 15 दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. Maharashtra आणि देशामध्ये परिवर्तन झालेलं आपण पाहिले. Maharashtra त तब्बल 31 जागा या महाविकास आघाडीने जिंकल्यात आणि त्यातल्या त्यात स्ट्राईक रेट हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा राहिलेला आहे. आम्ही 10 जागा लढवल्या, 8 जिंकलो. त्यातल्या त्यात पुणे जिल्ह्याचा विचार करता इथं आमचा स्ट्राईक रेट हा 100% राहिला. त्याचं कारण आहे की दोन्ही जागा आम्ही लढवल्या, बारामती आणि शिरूर लोकसभा दोन्हीसुद्धा जिंकल्या. आणि त्या अनुषंगाने आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेनुसार माननीय जयंत पाटील साहेबांनी आमच्या सगळ्याच जिल्हाध्यक्षां शहराध्यक्षांच्याकडून अहवाल मागवला आहे की त्या त्या शहरामध्ये त्या त्या जिल्ह्यामध्ये आपण कुठल्या कुठल्या जागा लढवायला हव्यात. त्या अनुसरून आम्ही आमच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांची बैठक इथं महानगरपालिकेच्या आमच्या महानगरपालिकेच्या जवळच्या राष्ट्रवादी भवनमध्ये बोलवली. या राष्ट्रवादी भवन कार्यालयामध्ये आमच्या वंदनाताई चव्हाण असतील, जयदेवरावजी गायकवाड असतील, प्रकाशआप्पा म्हस्के असतील, जगन्नाथ बापू शेवाळे असतील, अंकुशरावजी काकडे असतील, त्याचबरोबर जयदेवरावजी गायकवाड आणि रवींद्रजी माळोदकर, कुमार भाऊ गोसावी, ही सगळीच नेते मंडळी उपस्थित होती. आणि त्याच्यामध्ये एक साधक बाधक चर्चेमध्ये आपण 2019ला 4 जागा लढलो आहे, ज्याच्यामध्ये हडपसर, वडगाव शेरी, खडकवासला आणि पर्वती या 4 जागा आहेत. यावेळेस आपण 6 जागा मागायला हव्यात, कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांचं जाळं खूप मोठं आहे या शहरामध्ये आणि त्या अनुषंगाने 6 जागेची मागणी आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे. आदरणीय पवार साहेबांकडे, आदरणीय जयंत पाटील साहेबांकडे तसा रिपोर्टसुद्धा पाठवला आहे. त्या अनुषंगाने आमच्या ज्या मूळ ओरिजिनल 2019 जागा आहे, ज्याच्यामध्ये खडकवासला, हडपसर, वडगाव शेरी आणि पर्वती आहे, ते तर मिळावेच, पण त्याचबरोबर त्या अनुषंगाने या एक अतिरिक्त जागेमध्ये शिवाजीनगर आणि आमचा पुणे कॅन्टोन्मेंट मिळावा अशी मागणी आम्ही केलेली आहे. अर्थात सर्वस्वी निर्णय हा आदरणीय पवार साहेबांचा आहे. साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, पण आमच्या पूर्वीच्या 2019च्या कुठल्याही जागेमध्ये तडजोड न करता निर्णय व्हावा अशा प्रकारची विनंती आम्ही आदरणीय साहेबांकडे ठेवलेली आहे.
दादा, अतिरिक्त जागांनी तुम्ही मागणी केलेली आहे, तर वाटतंय विजय तिथे निश्चित तुम्हाला?
नाही, विषय असा आहे की महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढतो, इंडिया फ्रंट म्हणून आम्ही लढतोय. जागेंची मागणी करण्याचा अधिकार आम्हाला आहे, निर्णय घेण्याचे अधिकार हे सर्वस्वी पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, पलीकडे शिवसेना उद्धवजी ठाकरे पक्षाचे अध्यक्ष माननीय उद्धव साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील, आदित्य साहेब असतील, किंबहुना काँग्रेसकडून श्री वेणुगोपाल असतील, त्याचबरोबर खाली माननीय नानासाहेबजी पटोले, पृथ्वीराजजी चव्हाण साहेब असतील, बाळासाहेबजी थोरात असतील, हेच घेतील. पण शेवटी मागणी करण्याचा अधिकार आम्हाला आहे. आम्हाला जे दिसतंय की शहरामध्ये सगळ्यात ताकद कोणाची मोठी, तर त्याच्यामध्ये आम्हाला आमचं पारडं जड आहे असं निश्चित वाटतं.
तसं एकीकडे कळतं की हडपसर विधानसभेची जागा तुम्हाला मिळाली आहे, म्हणजे आमदारकी लढवण्यास तुम्ही इच्छुक आहात.
असं नाही, 2014-19ला दोन्ही निवडणुकांना मी इच्छुक होतो, 24ला निश्चित आहे. आम्ही विनास्वार्थ आदरणीय पवारसाहेबांबरोबर राहिलो. ज्या दिवशी पवारसाहेबांच्यावर राहण्याचा निर्णय घेतला त्या दिवशी आपल्याला कुठेतरी विधानसभा मिळेल अशा प्रकारचा कुठल्या प्रकारची पुसटशीसुद्धा त्या ठिकाणी स्वार्थाची कल्पना मनात आली नाही. आजही तीच भावना आहे. मेरिटवर तो विधानसभा मतदारसंघ आपण जिंकू शकतो असं मला वाटतं. त्या मतदारसंघात मेरिटमध्ये मी पुढे आहे असं मला या ठिकाणी वाटतं. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये शेवटी आदरणीय पवारसाहेब जो निर्णय घेतील तो निर्णय माझ्यासारखा कार्यकर्ता मान्य करेल. कारण की जर कुठल्या स्वार्थाशिवाय राहिलोच नाही तर आजसुद्धा तिकीट मिळालं म्हणून पवारसाहेबांची साथ द्यायची आणि तिकीट नाही मिळालं म्हणून या ठिकाणी कुठेतरी पक्षांतर करायचं असं मानणारे मी कार्यकर्ता नाही. त्याच्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्ये हडपसर आम्ही जिंकू, प्रशांत जगताप त्याच्यामध्ये चांगली लढत देऊन जिंकू शकेल असं एकूणच सर्वे अंती लक्षात येता मी माझी एकूण इच्छा प्रदर्शित केलेली आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल. तर हे होतं आपल्यासोबत प्रशांत जगताप. त्यांनी जो काही निर्णय असेल सर्व पक्षाचे वरिष्ठ पवार साहेबांकडून जो काही निर्णय घेण्यात येईल तो त्यांनी मान्य केलेला आहे. कॅमेरामॅन रवी सह सुमित शिवशरण, पुणे.